इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयात आता चांगल्या वैद्यकीय सुविधा मिळत आहेत. या रुग्णालयात एमआरआय आणि डायलिसिसची सुविधा सुरू करण्याची मागणी होती आहे. त्यामुळे याबाबतचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडकर यांनी दिल्या. आयजीएम रुग्णालय भेटीप्रसंगी ते बोलत होते. इचलकरंजीतील आयजीएम रुग्णालयाला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडकर यांनी भेट दिली. त्यांनी विविध विभाग आणि गळती लागत असलेल्या ठिकाणाची पाहणी करून कामकाजाचा आढावा घेतला. अधीक्षक भाग्यश्री पाटील, निवासी वैद्यकीय अधिकारी अमित सोनी यांच्यासह अधिकाऱ्यांनी माहिती दिली. रुग्णालय व्यवस्थापन आणि रुग्ण कल्याण समितीचे सदस्य कपिल शेटके यांनी एमआरआय आणि डायलिसिस मशीनची गरज असल्याचं सांगितलं. डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांचा तुटवडा असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करण्याची मागणी केली. यावर डॉक्टर प्रशांत वाडकर यांनी एमआरआय आणि डायलिसिस सुविधा पीपीपी तत्वावर सुरू करण्याचा प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना दिल्या. तर डॉक्टरसह आवश्यक कर्मचारी भरतीसाठी प्रयत्न सुरू असल्याचं डॉक्टर वाडकर यांनी सांगितलं.